Everyone, good morning. मी दीपाली घाडगे आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तसं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. सो आता झाली आहे सकाळ, वाजले सकाळचे 11:30. गणेशका तिकडे नाश्ता चालू आहे, तिला बाबा भरवत आहेत आणि मी बनवते आता आलूची वडी बनवते, आलूची वडी. आणि जेवणामध्ये आज मी नवीन बनवली आहे भाजी, भेंडी मसाला. पहिल्यांदा ट्राय केला आहे भेंडी मसाला, माहीत नाही कसं झालं असेल. तू वडी बनवून घेते पटकन आणि आम्हाला जायचं आहे बाहेर पण जायचं आहे एका कामासाठी. मला दाखवते भेंडी मसाला कसा बनवला आहे तो. नवीन काहीतरी ट्राय भेंडी मसाला. Ganishka तर तिकडं खाते आहे, तिला आवडला, पण आता खाल्ल्यानंतर समजेल कसं झालं ते. इथे मी पीठ भिजवून घेतले, पानं धुवून घेतलेत. आता आलू वडी बनवते. हे काढायला लागणार आहे आता सर्वात पहिलं. पटकन आलू वडी बनवते. कांडे काढून घ्यायचे, जाली घेतली, ह्याला तेल लावून घ्यायचं जालीला. नंतर मग हे पण असं ठेवायचं, ह्याच्यावरती जे आपण पीठ भिजवून घेतले ते लावायचं. असं पीठ लावून घेतलं की ह्याच्यावरती अजून एक पान ठेवायचं, त्याला परत पीठ लावायचं आणि मग त्याला असं फोल्ड करून गोल करायचं. ही अशी घडी बनवायची. टोपात पाणी गरम करायला ठेवले, झाले पाणी गरम. 8 ते 10 मिनटं ठेवून देऊया. रेडी झालं आहे, असंच ठेवून देते कारण की आता जायचं आहे बाहेर. संध्याकाळी फ्राय करेल. ऊन पडले मस्त आणि किती छान दिसते, फुलं आलेत आमच्या झाडाला छोटी छोटीशी. आणि ती ती दिसते तुम्हाला वेल पूर्ण गेली आहे, ती कॅबलच्या वायरला गेली आहे पूर्ण जॉईंट होऊन. ती कुठपर्यंत जाणार आहे माहीत नाही, बाहेरून गेली आहे. त्याला पण कल्या आल्यात आणि अशीच फुलं येणार आहेत छोटी छोटी रेड कलरची. काय मॅडम, तुझा बड्डे? अगं तुझ्या बड्डेला टाईम आहे अजून. हां, फिश, गणेशाची फिश. ही Ganishka डॉल आहे.
नाही, मी नाही, डॉल आहे.
ही तू नाही, ही डॉल आहे. अच्छा, मला वाटलं Ganishka, मला वाटलं ही Ganishka आहे.
नाही, डॉल आहे.
अच्छा, मग तू पण डॉल आहे ना, माझी डॉल आहे ना तू. असं नाही मारायचं, काच फुटली ना की येणार फिश बाहेर. शी नाही, ती दगड आहे. नाही ग, पाऊस येणार आहे.
तो कोण बसतात त्यानेच केला असेल, अजून कोण करणार आहे?
संतोष सुरू केले. काय काय आहे? थांबा.
टोपी कशाला घेतली आहे मग?
मी ब्लूटूथ नाही येत ना, जाऊ दे, गरज पण नाही. वडापाव हिला खायचा होता, माझ्या नावाने ताईला नाही सांगितलं.
बघा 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 किती खाते ती.
हा, वडापावची हावरी.
बघा किती आहे, बघा दोन दोन.
ते पण एक सोडून दोन दोन वडापाव खाते.
एक गणिष्काचं आहे.
काय पण हा.
गणिष्काचं हे आहे. हे गणिष्काचं आहे. माझं फक्त एकच आहे.
हा, वडापाव हावरी. ताईला आणायला सांगितलं वडापाव.
मला प्राऊड फील होतं, तिने फोन करून सांगितलं मला पाहिजे.
प्राऊड फील नाही. अरे ते काय हे किती होती बोलते नाही, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा.
पहिले बोलले मी नाही फोन करणार, ताई बोलले मला तुला चालू झालं.
हा.
ठीक आहे ना, बघू काय बोलतात.
हा.
कसं काय बोलतात?
शेवटी तो तू पहिला डायलॉग तोच मारलास.
काय?
काय मारलं ताईने?
काय?
हा.
मला कुठं
तू काय बोललीस? मंगूला पाहिजे.
नॉनव्हेज नाही बोलले, मेरे भाई ने आणलाय ना.
नाही.
अच्छा लगता मेरे भाई को देने को.
काय पेला गणेश का काय खाते? खाऊ.
नाही दिसत आहे?
हा, ती जेवली नाही का ताई? ती म्हणते ताई वडापाव आणणार आहे. वडापावसाठी ती जेवली नाही, माहितीये का? तू जेवली ना मग?
दीपाली बोलली तिला तिचं वजन कमी करायचं आहे.
वडापाव खाऊन
पोट कमी करायचं आहे.
पोट कमी करायचं, पोट कमी करायचं.
हा?
काय बोलली?
म्हणजे घेऊ बाई.
हे ताई, तू काय बोललीस? काय खाऊ ना? हे वडापाव खाऊन पोट कमी करते. हा डाएट आहे ना, डाएट आहे, डाएट फूड आहे.
तुम्ही पण या.
हे, हा, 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 हा.
हॅलो.
आम्ही आलो कांदिवलीला.
अरे, इथले शूट नको करू ज्याला माहिती पण.
चूप बस.
अरे, बाजूला आले बोलता.
कशी?
हे कुठे?
ताईच्या फ्रेंडच्या घरी चाललोय.
त्यांच्या घरी चाललीस का कधी? कुठे? मला नाही माहिती, माझं मला पाहिजे बाबा.
माझं
बाप रे, संभालना पड़ेगा हमको भी अभी.
नाही, तिला आधीच सांगितलेलं आहे मी, मला पार्टी लग्नाची पण पाहिजे आणि याची पण पाहिजे.
दोनों?
हा.
अच्छा.
अरे, किसी को भी नहीं दी ना.
मैंने किसी को कुछ भी नहीं.
मेरे को भी कहाँ पे शादी का पार्टी दिया आंटी?
हाँ, ये भी बात है.
तो
ऐसे तो भूली नहीं तेरे को.
ये सब झूठ है आंटी.
नहीं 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 नहीं.
सब झूठ है.
बनायचीच नाही. तू बनायची, तू नाही आणली.
इथं
हम्म? तू याची होती.
खोटं खोटं रडते हा? कसं रडते खोटं खोटं? दाखव दाखव, खोटं खोटं रडते.
नाही.
नाही का दाखवणार? ठीक आहे, मी बंद केला आता दाखव. हा गाव.
कसला आवाज होता ग?
ते आलो आम्ही घरी. घरी आलो आणि लगेच पाणी पण आलंय.
मम्मी.
नाही ये. काय बोलत तुला मी? या मी वाली
हा.
उभी राहा ना, आता दिसशील ना. राहू उभी. नाही दिसत मला आता. दिसते. आता आलूवडी फ्राय करून घेते. एका साईडला पाणी भरते. झालं थोड्या इथं थोड्याशा खायला घेतल्यात. जेवायला बसलेत एकटे एकटे. हो, काय बोलणार आहात? बोला बोला.
तुला भूक नाही लागली तर मी काय करू? मला भूक लागली, मला झोप पण आली.
कोण बोललं मला भूक नाही लागली? काय Ganishka?
हा, वड्या मस्त आहेत त्या.
अच्छा ना, कडक होते.
हा, पहिल्यांदा बरोबर बनवले असं. नाही तर
नेहमी बरोबर बनवते मी, माझ्या कुरकुरीत होतात, माहिती आहे तुम्हाला.
तुझं फाटलेलं असतं तुझं.
हा, बरोबर बोललात.
हा,
तुमचं बरं, तुमचं खरोखर, तुमचं खरं.
मग नाही Ganishka?
हा.
हम्म.
नाही,
हा.
तिथे मामाच्या साईडनी नाही ना, आईच्या साईडने ना.
नाही. हा.
तुला माझ्या साईडला नाही तू मग कोणाच्या?
आई.
माझ्या साईडला कोण आहे? हा.
चला आता जेवण घ्या पटापट. हिला भरवा, मम्मी जेवेल. मला पण भूक लागली जोराची.
मग खाऊन घे, तिला बरोबर पटापट.
काय, कुठे गेला लब्बर? चल चल चल, जेव पटकन, बस, चल चल.
बाय बाय.